नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला डेली एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी अहिल्यानगर राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. काय आहे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ही जी भरती असणार आहे त्यासाठी अर्जाची सुरुवात झालेली आहे. 16 जून 2025 पासून अर्जाला सुरुवात झाली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे 30 जून 2025. या तारखेच्या तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने किंवा पोस्टाने अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज कुठे सबमिट करायचा आहे, इथे बघा, हे असणार आहे अर्जाचं ठिकाण. या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे किंवा तुम्ही पोस्टाने सुद्धा अर्ज या ठिकाणी सबमिट करू शकता. त्याचबरोबर आता बघूया यासाठी पदे कोणकोणती असणार आहे. इथे बघा, स्टाफ नर्स या पदासाठी जागा असणार आहे. स्टाफ नर्स फिमेलसाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, GNM तुमचं झालं असेल किंवा BSc nursing तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. टोटल ज्या जागा असणार आहे त्या 18 असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी ती 18 असणार आहे. पगार जो असणार आहे 20,000 रुपये पर मंथ इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर नंतरचे जे पद आहे ते इथं MPW म्हणजेच मल्टीपर्पज वर्कर, त्यासाठी तुमची 12वी झाली असेल. त्याचबरोबर तुम्हाला सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेल्या निमवैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा आरोग्य व कुक मंत्रालयाच्या मान्यताप्राप्त स्वच्छता निरीक्षण किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेला स्वच्छता निरीक्षण किंवा समकक्ष अभ्यासक्रम पूर्ण उत्तीर्ण असणे इथे आवश्यक राहणार आहे. एकूण ज्या जागा असणार आहे ते असणार आहे 23. त्याचबरोबर पगार असणार आहे 18,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी तुमची यामध्ये राहणार आहे. इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण दिले आहे, ते तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. त्यानंतर मेडिकल ऑफिसरसाठी सुद्धा इथे जागा असणार आहेत. इथे बघा, MBBS तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. 12 एकूण टोटल जागा यासाठी असणार आहे. त्याचबरोबर यासाठी सॅलरी बघा, MBBSसाठी 60,000 रुपये, त्याचबरोबर BMSसाठी इथे 25,000 रुपये, त्याचबरोबर तुम्हाला इन्सेंटिव्ह 15,000 रुपये, म्हणजे टोटल जवळपास 40,000 रुपये सॅलरी तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे फॅसिलिटी मॅनेजर. या पदासाठी तुमचं BE electronic आणि टेलिकम्युनिकेशन जर झाले असेल किंवा BE electronic plus IT किंवा कम्प्युटर सायन्स यांपैकी तुमचं काही झाले असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. मात्र इथे तुम्हाला 1 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी एक जागा इथे असणार आहे, 17,000 रुपये पर मंथ इतकी तुमची सॅलरी यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर अकाउंटंटसाठी सुद्धा जागा असणार आहे. इथे तुमचं BCom झाले असेल, त्याचबरोबर BCom with Tally certificate तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार नाही. 3 जागा यामध्ये असणार आहे. पगार जो असणार आहे 18,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये तुमची राहणार आहे. त्याचबरोबर RBSK programme coordinator यासाठी सुद्धा MA in social science तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. मात्र 2 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. एक नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे, 20,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये तुमची राहणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, इतर सर्व पदांची माहितीसुद्धा प्रोव्हाइड केली आहे. स्टाफ नर्ससाठी इथे सुद्धा अजून जागा असणार आहे.
GNM किंवा BSc nursing झाले असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स तुम्हाला इथे लागणार आहे. 43 जागा असणार आहे, 43 जागा इथे यासाठी असणार आहे. 20,000 रुपये पर मंथ असणार आहे. इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण दिले आहे. फिमेलला किती जागा असणार आहे, मेलसाठी किती जागा असणार आहे, सर्व विश्लेषण सविस्तर त्यांनी इथे या PDFमध्ये प्रोव्हाइड केले आहे. ही जी PDF असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तरच यासाठी अर्ज करू शकता. इथे डिस्ट्रिक्ट QA coordinator यासाठी जागा असणार आहे. Any medical graduate with MPH, त्याचबरोबर MHA किंवा MBA in health तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स लागणार नाही. एक नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे. 35,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर DPMसाठी सुद्धा जागा असणार आहे. NHMसाठी क्वालिफिकेशनमध्ये इथे बघा, एनी मेडिकल ग्रॅज्युएट जर तुम्ही असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. 35,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये तुमची राहणार आहे. त्याचबरोबर मेडिकल ऑफिसरसाठी MBBS झाला असेल, 31 जागा असणार आहे आणि 60,000 रुपये पर मंथ इतकी सॅलरी यामध्ये तुम्हाला असणार आहे. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स नसाल, तुम्ही फ्रेशर असाल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे हे पदांचे विश्लेषण त्यांनी इथे प्रोव्हाइड केले आहे. आता आपण बघूया यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे. तुमची एज क्रायटेरिया इथे मेन्शन केलं आहे. वयोमर्यादा इथे बघा, वयोमर्यादा ही तुमची 25 एप्रिल 2016च्या नुसार 18 वर्ष कमीत कमी तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर 38 वर्ष हे जास्तीत जास्त तुम्हाला इथे लागणार आहे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी इथे 43 वर्ष इथे राहणार आहे. म्हणजे मागासवर्गीय प्रवर्गासाठी इथे एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये कार्यरत असल्यास 5 वर्षाची सूट तुम्हाला दिली आहे. म्हणजे तुम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे जर कर्मचारी असाल तर तुम्हाला 5 वर्षाची सूट इथे मेन्शन केली आहे. त्याचबरोबर इथे काही अटी व शर्ती मेन्शन केले आहे, तर तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. अर्जाचा फॉर्मॅट जो असणार आहे तो त्यांनी खालीच या PDFमध्ये प्रोव्हाइड केले आहे, तो तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवतो. आता आपण बघूया यासाठी शैक्षणिक अर्हता आणि पात्रता दिली आहे. पात्रताची सविस्तर माहिती त्यांनी विश्लेषणमध्ये इथे सुद्धा प्रोव्हाइड केली आहे. त्याचबरोबर अनुभवाबद्दल सुद्धा माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. आता आपण बघूया यासाठी तुमची निवड प्रक्रिया काय असणार आहे, तुमचं सिलेक्शन यामध्ये कशा प्रकारे असणार आहे. सिलेक्शन आधी बघा, इथे अर्जासाठी तुम्हाला 300 रुपये जी काही फी असणार आहे ती खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. त्याचबरोबर 150 रुपये, 150 रुपये ही तुम्हाला राखीव प्रवर्गासाठी फी असणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, तुमचं सिलेक्शन यामध्ये कशा प्रकारे होणार आहे. सिलेक्शन मित्रांनो यावरती तुमच्या कोणत्याही प्रकारची एक्झाम होणार नाही. यामध्ये तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन असणार आहे. तुम्हाला वरती जे काही क्वालिफिकेशन मेन्शन केले आहे, पात्रता मेन्शन केले आहे, त्यामध्ये शेवटच्या वर्षाला जे काही गुण मिळाले आहे त्याचे तुम्हाला सरासरी 50 गुण इथे मिळणार आहे त्या गुणांच्या आधारे. त्याचबरोबर वरती जे काही शैक्षणिक अर्हता मेन्शन केले ती अर्हता सोडता तुमची सेम फील्डमध्ये काही एक्स्ट्रा अर्हता झाले असेल तरीसुद्धा तुम्हाला त्याचे सरासरी 20 गुण एक्स्ट्राचे दिले जाणार आहे. त्याचबरोबर अनुभवाबद्दल सुद्धा तुम्हाला इथे गुण दिले आहे. तुम्हाला जर त्या पदासंबंधित काही अनुभव असेल तर तुम्हाला सरासरी 30 गुण, म्हणजे जर 1 वर्षाचा अनुभव असेल तर सरासरी 6 गुण तुम्हाला असे देण्यात येणार आहे. मॅक्सिमम इथे 30 गुणांची लिमिट असणार आहे. अशी तुमची 100 गुणांची इथे स्क्रुटनी होणार आहे. त्या स्क्रुटनीनंतर तुमचं डायरेक्ट यामध्ये सिलेक्शन असणार आहे.
आता आपण बघूया अर्जाचा नमुना कुठे असणार आहे. मित्रांनो, हा असणार आहे अर्जाचा नमुना. इथे बघा, हा असणार आहे अर्जाचा नमुना. ह्याच अर्जाच्या नमुन्याची तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे. हा अर्जाचा नमुना एकदा सविस्तर वाचा, ह्या अर्जाच्या नमुन्याची प्रिंट घ्या आणि हाच अर्जाचा नमुना तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने वर सांगितलेल्या ॲड्रेसवरती सबमिट करायचा आहे किंवा तुम्ही पोस्टाने सुद्धा हा नमुना पाठवू शकता. हा नमुना एकदा सविस्तर वाचून ह्याला संपूर्णपणे फिल करा आणि ऑफलाईन पद्धतीने वर सांगितलेल्या ॲड्रेसवरती तुम्ही पाठवू शकता. अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल, अर्जाबद्दल तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.